तीर्थक्षेत्र आळंदीमधील सिद्धबेट हे श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचं वास्तव्य असल्यानं पावन झालेली जागा. या ठिकाणी वारकरी संप्रदायात करणारे विद्यार्थी पखवाज सराव करण्यासाठी जात असतात. सकाळच्या सुमारास मारहाण झालेले विद्यार्थी आणि इतर दोन वारकरी संप्रदायातील विद्यार्थी पखवाज नित्यनियम सरावासाठी या ठिकाणी गेलेले होते. त्यावेळी तीन व्यसनाधीन तरुण तेथे आले. त्यांनी सदर विद्यार्थ्यास पखवाज वाजवू नको म्हणून सांगितलं. त्यानंतर बसलेल्या तीन विद्यार्थ्यांनी सराव थांबवला आणि थोड्या वेळानं पुन्हा सराव चालू केला. सदर व्यसनाधीन तरुण पुन्हा तेथे येऊन त्यांना दम देऊ लागले आणि पखवाज बंद करण्यास सांगितले. दरम्यान मंदिरात दर्शनाला जाण्याची वेळ झाली म्हणून सदर विद्यार्थी आवराआवर करून निघत असताना त्यापैकी एका तरुणानं त्या विद्यार्थ्याला चापट मारली. परंतु शिक्षण घेणाऱ्या वारकरी विद्यार्थ्यानं सदर घटनेकडे दुर्लक्ष केलं आणि निघून जाण्याचा प्रयत्न करत असताना पुन्हा त्या विद्यार्थ्यांना मारहाण केली. हा काही केल्या ऐकत नाही अशा परिस्थितीमध्ये सदरच्या विद्यार्थ्यानं शेजारी असणाऱ्या खाजगी वारकरी शिक्षण संस्थेमध्ये आश्रय घेतला. परंतु सदर व्यसनाधीन तरुण त्या ठिकाणी धावत जाऊन दरवाजावर जोरजोरात थापा मारू लागले. आतील वारकरी शिक्षण घेणाऱ्या इतर घाबरलेल्या विद्यार्थ्यांनी दरवाजा उघडला असता व्यसनाधीन तरुणांनी हातातल्या दांडक्यानं बेदम मारहाण त्या विद्यार्थ्याला केली. सदरची घटना वारकरी शिक्षण संस्थेमध्ये असलेल्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद झाली. घाबरलेल्या आणि भेदरलेल्या अवस्थेमध्ये अशी घटना घडल्यानंतर वारकरी संप्रदायातील विद्यार्थी आणि विद्यार्थ्याला मदत करणारे वारकरी क्षेत्रातील इतर हरिभक्त परायण मंडळींनी आळंदी पोलीस स्टेशन येथे धाव घेतली. तसेच एक आरोपी हा मिळून आला असून इतर दोन आरोपी फरार असल्याचं समजतंय. दरम्यान तपास करत असणाऱ्या पोलीस कर्मचारी यांनी देखील सदर व्यसनाधीन तरुण अरेरावीची भाषा करत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. आळंदीच्या नावलौकिकामध्ये वारकरी संप्रदायामुळे मोठी भर पडते. माऊलींच्या या आळंदीमध्ये नित्य नियमानं सराव करणाऱ्या विद्यार्थ्यांना झालेली मारहाण ही अतिशय खेदाची बाब आहे.
तीर्थक्षेत्र आळंदीमध्ये सिद्धबेट हे माऊलींच्या वास्तव्याने पावित्र्य झालेलं असं स्थान. त्या ठिकाणी नगरपालिकेने मोठ्या प्रमाणात चांगली व्यवस्था केल्यानंतर एका वारकरी शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्याला नशा करणाऱ्या विद्यार्थ्यांकडून मारहाण करण्यात आलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात इजा झाल्यानंतर या विद्यार्थ्याने त्या ठिकाणी एक संस्था होती तिथं जाऊन आश्रय घेतला, परंतु यांची मजल त्या आश्रमात घुसूनही मारण्याची झाली. आपण नेमकी परिस्थिती काय आहे ते पाहूयात. अ, काय झालं नेमकं महाराज, काय सांगाल, कोणता प्रकार नेमका काय?
अ, सिद्धबेटामध्ये अ, पूर्ण विद्यार्थी त्या ठिकाणी प्रॅक्टिससाठी बसतात. तर हे महाराजही त्या ठिकाणी सकाळी साडेपाच वाजता प्रॅक्टिसला बसले होते आणि त्या दरम्यानमध्ये वेळोवेळी अ, मुलं प्रॅक्टिस करताना त्यांना त्रास दिला जातो. तर हे बसलेले असताना यांना नशा करून तीन अ, जे कोण अ, मुलं होते त्यांनी नशा केली असल्यामुळे त्या नशेच्या परिस्थितीमध्ये भयंकर अ, या महाराजांना मारहाण केली. मारहाण केल्याच्या नंतर महाराजांनी ते घाबरून पकवास घेऊन पळून गेले. पळून गेलेले असताना की त्यांना रस्त्याने पण मारत होते. मग त्यांना एक अ, संस्था दिसली, संस्थेमध्ये आश्रय घेण्याकरता ते गेले. गेले अ, जात असताना मग त्यांनी सांगितलं की मुलांना तुम्ही दरवाजा लावून घ्या, माझ्या पाठीमागे ती मुलं मारतायत. त्यांनी काय केलं, दरवाजा लावून घेतला, पण त्यांनी मोठमोठ्याने थापा मारल्या. थापा मारल्यानंतर ते दरवाजा उघडला मुलांनी. नंतर तिथेही त्या ठिकाणी भरपूर यांना मारण्यात अ, मारहाण केली आहे. संबंधित तिघ जण प्रॅक्टिसला बसले होते, आणखीन त्यांचे.
महाराज काय सांगाल, दांडक्याने मारहाण केलेली आहे एका विद्यार्थ्याला आणि हे विद्यार्थी तिथे पखवाजाची रोजचं प्रात्यक्षिक करत होते, काय सांगाल?
तर मी पोलीस प्रशासकांना अशी विनंती करतो की आळंदीमध्ये महाराष्ट्रातून जे काही साधक वर्ग या ठिकाणी येतात आणि आपली कलेची साधना करत असताना मग ते माऊलीचा घाट असो किंवा सिद्धबेट असो या ठिकाणी ते प्रॅक्टिस करण्यासाठी बसतात आणि अशा अज्ञात व्यसन करणाऱ्या मुलांकडून जर अशा साधकांना जर मारझोड होत असेल तर या यावर पोलीस प्रशासकांनी लक्ष घालून त्वरित त्या मुलांवर योग्य ती कारवाई केली पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे.
विद्यार्थ्याला मारहाण झाली, त्या विद्यार्थ्याचं आपण म्हणणं ऐकून घेऊयात. नेमकं काय झालं, काय झालं होतं, तुम्ही कुठं प्रॅक्टिसला बसले होते, काय झालं,
आम्ही सिद्धपेठात प्रॅक्टिसला बसलो होतो.
कशाची प्रॅक्टिस करत पखवाजाची, किती जण होते तुमच्याबरोबर?
पकवाजाची. आम्ही तिघं जण होतो.
बरं, काय झालं?
ते आले आणि डायरेक्ट मग जी आम्ही आम्हाला म्हणले पंधरा मिनटं पकवाज वाजवू नका तुम्ही.
बरं, का पण?
मग आम्ही नाही वाजिला. मी विचारलं नाही त्यांना, ते नाही म्हणलं नाही आम्ही नाही वाजिला. म्हणलं आणखीन पाच, ते म्हणले आणखीन पंधरा मिनटं. आम्ही गप्प बसलो. गप्प बसलो तर ते पुन्हा मग ते म्हणले इथं इथून उठा. आम्ही म्हणलं उठा आता सहा वाजले, म्हणलं आता टाईम झाला, म्हणलं आपलं माऊली दर्शनाला जावं आणि आंघोळ करून जावं म्हणलं माऊली दर्शनाला. तर ते आम्ही चाललो होतो तर मला एक चापट हाणली त्यांनी. म्हणलं जाऊ दे येड्याच काय नाही लागायला असं म्हणलं मी. आणि ते मध्ये गेल्यानंतर पुन्हा मग त्यांनी मी एका सं संस्थेची हेल्प घेतली. संस्थेमध्ये घुसलो तर त्या संस्थेमध्ये घुसून मला मारलं ते.
आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, दैवताचे नाव सिद्धेश्वर. या ठिकाणी वारकरी संप्रदाय हा शिक्षण घेण्यासाठी येत असतो, परंतु सर्वच प्रकारचे विद्यार्थी हे प्रॅक्टिस करत असताना जर अशा प्रकारचा जर हल्ला होत असेल तर ही आळंदीच्या तीर्थक्षेत्राला लाजीरवाणी अशी गोष्ट आहे. सर्व वारकरी संप्रदायाच्या शिक्षण घेणाऱ्या या लोकांनी आळंदी पोलीस स्टेशनकडे धाव घेतलेली आहे आणि आरोपीवर कठोर कारवाई करावी अशी मागणी करत आहेत. त्यापैकी एक आरोपी हा यांनी आणलेला आहे आणि दुसरे दोन आरोपी हे फरार आहेत. परंतु आळंदीचा घाट इंद्रायणी परिसर हा व्यसन करणाऱ्या विद्यार्थ्यांकडून, व्यसन करणाऱ्या असंघटित समाज विघातक लोकांकडून दूषित केला जातोय, गालबोट लावलं जातंय. आळंदी पोलीस यावर काय कारवाई करणार याकडे आपण पाहणार आहोत. मी आरिफ शेख, आळंदी देवाची.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.